तुझ्या नावाचा जय घोषा आवाज स्वामीपुरात तुझी बैवाट तुझा भंडारा मला तुझं झालं गुंब जाण ग तुझा भंडारा मानरा संगमनेचे पूर् संपूर्ण पूर्ण संगमे परिसराचं आणि संगणम तालुक्याचे हे ग्रामदैवत आहे साधारण साधारण चाळीस ते पन्नास वर्षापूर्वी हे मंदिर म्हणजे इथे चौथारा होता दगडी चौतारा होता त्या दगडी चौताराला पूर्ण असा सिंदूर लावलेला होता सिंदूरला पूर्ण सिंदूर असा माखलेला होता कोलरमाहीत सुद्धा नाही ही मूर्ती कशाची असेल त्यावेळेस आमचे वडील कैलसवाची मारुती गोविंद पंडर तसेच कैलासवासी माधवराव वाघबारे व मल्लिक यांनी असे सहज सहज विचार केला की काहीची मूर्ती व त्यांनी तो सिंदू पूर्ण असं सिंधूर यांनी हाताने सिंदूर काढला सिंदूर साळून काढला तो सिंदूर त्या दगडाचा सिंदूर काढून साळून काढला त्यावेळेस लक्ष्मण बाबाची मूर्ती त्यांना दिस त्यावेळेस बाबाची मूर्ती दिसली त्याच्यानंतर त्यांनी सर्व मित्रांनी असं ठरवलं लक्ष्मण बाबाचा मंदिराचा आपला जीर्णोद्धार करायला लागेल मग त्यावेळेस पूर्ण संग्रामच्या ग्रामस्थांनी त्यावेळेस लक्ष्मण बाबाचा जीर्णोद्धार केला व मंदिर बांधलं आणि हे मंदिर खूप ही मूर्ती खूप प्राचीन आहे आणि हा लक्ष्मण बाबा हा नवसाला साला आहे पूर्वी एक आख्यायिका होती ज्यावेळेस एखादी महिला या ठिकाणी डिलेवरीला आली तिची समजा डिलेवरी होत नसेल तर आज जे लोक काय करायचे लक्ष्मण बाबाचा अंगारा जरी घेतला त्या बाईला जर अंगारा लावला त्या बाईची डिलेवरी नॉर्मल व्हायची हो सुद्धा एखादी बाई डिलेवरीला आली तिला डिलेवरीला त्रास होत असेल तिला लक्ष्मणबाबाचा साधा अंगारा जरी लावला तरी त्या महिलेला कुठलाही त्रास होत नाही असा हा पाहुणारा पाहुणारा लक्ष्मण बाबा आहे या लक्ष्मण बाबाची जत्रा दर तृतीयाला जत्रा भरते खूप मोठी जत्रा असते संगणती सर्वात मोठी जत्रा म्हटलं तर शोकांतिका होणार नाही या लक्ष्मण बाबाचा दुपारी अक्षतेच्या दिव दिवशी दुपारी चार वाजता लक्ष्मण बाबाचा मोठी अशी शोभायात्रा काढली जाते खूप पूर्ण गावातून लक्ष्मणबाबांची मिरवणूक काढली जाते त्यानंतर संध्याकाळी आतिषबाजी आणि त्याच्यानंतर संध्याकाळी तमाशाचा तमाशाचा वगैरे कार्यक्रम ठेवला जातो दुसऱ्या दिवशी मोठा भंडारा असतो जवळजवळ पंधरा ते वीस हजार लोकांचा भंडारा लक्ष्मण बाबाच्या यात्रेच्या दिवशी भंडारा असतो त्याच्यानंतर संध्याकाळी कुस्तीचा हंगामा असतो अशा प्रकारे यात्रा खूप जोरात भरते आणि लक्ष्मण बाबा सर्व नऊ साला पाहुणाऱ्या आहे तुमच्या सर्व मनोकामना लक्ष्मण बाबा पूर्ण करू हो लक्ष्मण बाबा की जय